बघा, राजेशचे वय रुपेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी कमी आहे व आशिषच्या वयाच्या एक छेद दोन पेक्षा आठ वर्षांनी जास्त आहे. जर रुपेशचे वय सोळा वर्ष असेल तर आशिषचे वय किती असा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा जर का सराव करायचा असेल तर वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लेकरांनो, इथं या राजेशच्या वयाचं वर्णन, इथं राजेश आणि इथं लिहा रुपेश. बघा, राजेशचे वय रुपेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी कमी. राजेशचं वय रुपेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी कमी, म्हणून इथं रुपेशचं वय उदाहरणार्थ समीकरण स्वरूप यक्स समजू. यक्षची दुप्पट दोन यक्स आणि सहा वर्षांनी कमी म्हणून दोन एक्स वजा सहा. बाकीचं काही वाचू नका. इथं रुपेशचं वय सोळा वर्ष गणितानं डिक्लेअर केलं. मग या रुपेशचं वय सोळा याचा अर्थ या एक्सची किंमत सोळा, या एक्सची किंमत या समीकरणात मांडा. हे दोन एक्स वजा सहा कसं आलं हो सर? राजेशचं वय रुपेशच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहा वर्षांनी कमी, यक्षची दुप्पट दोन एक्स, सहा वर्षांनी कमी म्हणून वजा सहा. या मात्र समीकरणात यक्षची किंमत जसं की दोन गुणीला यक्षची किंमत सोळा वजा सहा, सोळ दोन्ही बत्तीस वजा सहा अर्थात सव्वीस वर्ष हे या राजेशचं वय आणि सोळा वर्ष हे रुपेशचं वय प्रश्नामध्येच दर्शवलेलं आहे. प्रश्न राहिला आशिषचं वय किती, तर या राजेशच्या वयाचं वर्णन करत असताना या राजेशचं वय आशिषच्या वयाच्या एक छेद दोन पेक्षा आठ वर्षांनी जास्त.
लक्ष द्या, राजेशचं वय आशिषच्या वयाच्या एक छेद दोन पेक्षा आठ वर्षांनी जास्त. मग काही गोष्टी बाय ऑप्शन, अशी कोणती संख्या आहे जिचे एक छेद दोन अधिक आठ बराबर सव्वीस होतात? लक्ष द्या, अशा पद्धतीचं मनन चिंतन. अशी कोणती संख्या जिचे एक छेद दोन अधिक आठ बराबर सव्वीस होतात? लक्ष द्या, हे काही प्रश्न. अशी कोणती संख्या, अशी कोणती संख्या आहे की जिचे एक छेद दोन अधिक आठ बराबर सव्वीस होतात? हा प्रश्न मनाशी करा. मग अशी संख्या लेकरांनो छत्तीस आहे. छत्तीसच्या एक छेद दोन अधिक आठ बराबर हे या राजेशचं वय सव्वीस आहे असं गणित म्हणते. राजेशचं वय आशिषच्या वयाच्या एक छेद दोन पेक्षा आठ वर्षांनी जास्त. इथं क्लिअर केलं मी की आशिषचं वय छत्तीस वर्ष आहे. मग छत्तीसची एक छेद दोन त्यामध्ये आठ मिळवायचे म्हणजे या राजेशचं वय. लक्षात आलं तुमच्या? मग आता दोन गुणीला अठरा छत्तीस, अठरा आणि हा गुणीला एक, त्यामध्ये आठ मिळवा, उत्तर याचं सव्वीस यावं. अठरा एक अठरा अधिक आठ याचं उत्तर सव्वीस येते का? ओके, गोष्ट क्लिअर झाली. म्हणजे आशिषचं वय किती सर? तर आशिषचं वय लेकरांनो छत्तीस वर्ष. आशिषचं वय किती हो? आशिषचं वय, आशिषचं वय बराबर छत्तीस वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.